साहेब यांना दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी गोपनीय बातमी मिळाली होती. बातमीच्या आधारे माननीय D Y S P Shri Bhosale साहेब यांनी पोलीस पथक, त्यामध्ये डी वाय एस पी साहेबांच्या कार्यालयातील स्टाफ आणि आमच्या पोलीस स्टेशनचा स्टाफ सर्व रांजणी गावामध्ये पाठवून बातमीच्या ठिकाणी यातील आरोपी प्रदीप आवताडे याचे राहते घरी वस्तीवरती शेतामध्ये त्याने एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने अवैधरित्या एकूण शहाण्णव बॉक्स देशी दारूचे साठा करून ठेवला होता आणि सदरचा अवैधरित्या दारूचा साठा जो आहे तो पोलिसांनी रेड करून ताब्यामध्ये घेतलेला आहे आणि त्यामध्ये आरोपी प्रदीप आवताडे याच्याविरुद्ध मुंबई दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई प्रमाणे पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अतुल कुलकर्णी साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब श्री प्रीतम यावलकर साहेब, माननीय D Y S P Shri Arjun Bhosale साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.
ही
एकूण एकूण तीन लाख सत्तावीस हजार रुपयाचा देशी दारू साठा जप्त करण्यात आलेला आहे.
ह्याच्यामध्ये काय बनावट वगैरे काय आहे का ओरिजिनल?
नाही, बनावट नाही, ही देशी दारू बनावटीची दारू आहे आणि ती बनावट वगैरे नाही.
हा साठा त्यांनी कुठून आणला होता नेमकं, काही माहिती मिळाली आहे?
याबाबत पोलीस तपास करत आहे.
पोलीस अशा अ, कारवाया यापूर्वी झालेल्या होत्या का पंढरपूर तालुक्यामध्ये किंवा काही?
यापूर्वी देखील अशा कारवाई झालेल्या आहेत.
बरं, अजून काही ठिकाणी आपली प- प्रयत्न चालू आहेत का अशा ठिकाणी कारवाई करायची?
हा एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारची संभावना वाटते त्या ठिकाणी पोलीस स्ट्रॉंग अशी ॲक्शन घेऊन कारवाई करत आहे.
सर, एकतीस डिसेंबरच्या अ, दरम्यान अ, बऱ्याचशा अवैध त्या अ, पंढरपूर ग्रामीण असू द्यात किंवा तालुका भागात असू द्या, ग्रामीण भागामध्ये ढाब्यावर मोठ्या पद्धतीने दारू विक्री केली जाते. याच्यामधून अनेक गुन्हेगारी घटना घडतात. या संदर्भात पोलिसांनी एकतीस डिसेंबरच्या दृष्टीने काही उपाययोजना केल्या का?
या संदर्भात एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने माननीय D Y S P Shri Arjun Bhosale साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका, पंढरपूर ग्रामीण, पंढरपूर शहर आणि करकंब पोलीस स्टेशन या ठिकाणी विविध भागामध्ये कारवाई करण्यासाठी पथके तयार करण्यात आलेली आहेत. ती पथके धाब्यावरती ज्या ठिकाणी संभावना आहे अशा ठिकाणी रेड करून कारवाई करत आहेत.
या निमित्ताने अ, तालुका पोलीस ठाणे हद्दीतील आपल्या ना ग्रामस्थांना काय आवाहन कराल तुम्ही एकतीस डिसेंबरच्या निमित्ताने?
एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने सर्व तालुक्यातील ग्रामस्थांनी एकतीस डिसेंबर हे विदाऊट कुठलंही मादक पदार्थ किंवा दारूचं सेवन न करता उत्साहपूर्ण वातावरणामध्ये साजरा केला पाहिजे. त्यामध्ये कुठलेही दारू, अल्कोहोल, मादक पदार्थ याचं सेवन कायमस्वरूपी टाळण्यात यावं.
Thank you. आता आम्हाला.